शहीद जवान संदीप पांडुरंग गायकर यांच्या पार्थिवावर अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा या त्यांच्या मूळगावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार झाले. पोलिसांनी हवेत फैरी झाडून शहीद जवान संदीप गायकर यांना मानवंदना दिली.
संदीप गायकर, भारत माता की, भारत माता की. एक सलाट फट पेशकर फट निर्भर पेशकर फट निर्भर पेशकर फट अलीगड.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जवान संदीप गायकर यांना श्रद्धांजली वाहिली. जवान संदीप गायकर यांचं पार्थिव आज सकाळीच त्यांच्या गावात दाखल झालं होतं. यावेळी सर्व गावकऱ्यांनी साश्रू नयनांनी संदीप गायकर यांना श्रद्धांजली वाहत निरोप दिला. संदीप गायकर हे जम्मू काश्मीर इथं भारतीय सैन्याच्या 17 राष्ट्रीय रायफल्स युनिटमध्ये सेवा बजावत होते. 22 मे रोजी जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या शोध मोहिमेदरम्यान त्यांना वीरमरण आलं. पंतप्रधान आदिवासी न्याय महामोहिमेअंतर्गत राज्य सरकार.